ठाणे मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार Rajan Vichare आणि महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के हे दोघे जण निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. Rajan Vichare यांनी ठाणे मतदारसंघात दोन वेळा खासदारकीचे पद भूषविले आहे, तर तेथेच महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के हे ठाण्याचे माजी महापौर राहिले आहेत. त्यामुळे दोन्ही उमेदवारांनी आपल्या निवडणुकीच्या प्रचारासाठी जोरदार कंबर कसली आहे. महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांची प्रचार रॅली पाहिली तर त्यात हजारो नागरिक कार्यकर्ते दिसून येतील, तर महाविकास आघाडीचे उमेदवार Rajan Vichare त्यांनी दहा वर्ष आपले खासदारकीचे पद भूषवून सुद्धा त्यांच्या रॅलीमध्ये अवघे चाळीस ते पन्नास कार्यकर्ते दिसून येतील. दोन्ही पक्ष आपली लाट असल्याचा दावा करत आहेत, पण रस्त्यावर आणि रॅली आणि बैठकीत वेगळेच चित्र बघायला मिळत आहेत. त्यामुळे येणाऱ्या वीस मे रोजी जनता कोणाला कौल देते हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिय हजबांचा रिपोर्ट, Navi Mumbai.